जुळली गाठ ग या मालिकेतील अभिनेता संकेत निकम यांच्या जीवन प्रवासाबद्दल आपण बघूयात. तर सगळ्यात आधी संकेत निकम यांचा जन्म चार जून दोन हजार रोजी छत्रपती संभाजीनगर येथे झाला. त्यानंतर त्यांचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झाले. त्याने प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत असतानाच पूर्ण केले. म्हणजेच काय तर डॉक्टर विठ्ठलराव रिखे या पाटील सैनिकी शाळेतून पाचवी ते सातवीपर्यंतचे शिक्षण त्यांनी पूर्ण केले. त्याने नाट्यशास्त्रात मास्टर्स म्हणजेच पदव्युत्तर पदवी पूर्ण करत आपलं शिक्षण संपवलं. सुरुवातीला त्याने इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला, पण गणितातील अशा आव्हानांमुळे त्याने सहा महिन्यातच तो मार्ग बदलून अभिनयाकडे वळण्याचा निर्णय घेतला. तर अभिनय क्षेत्रातील प्रवास हा त्याचा एक आवडच होता. म्हणजेच काय तर त्याला लहानपणापासूनच अभिनयाची निवड आवड होती. तर त्याला पहिली मालिका मिळण्याची गोष्टच रंजक आहे. सचिन गोस्वामी यांच्या एका वर्कशॉपमध्ये त्याने काम केले आणि तिथे त्याचे काम पाहून त्याला एक व्हिडिओ क्लिप पाठवण्यास सांगण्यात आले आणि अवघ्या दोन दिवसात त्याची निवड झाली. त्यात तुझं माझं सपान या मालिकेतून त्याने पदार्पण केलं. सध्या तो सन मराठीवरील जुळली गाठ ग या मालिकेत धैर्यची भूमिका साकारत आहे. संकेतला काय काय आवडतं आणि काय काय नाही, त्याचा स्वभाव कसा आहे हे आपण बघूयात. तर संकेतला व्यायामाची खूप प्रचंड आवड आहे. तो कितीही उशिरा शूटिंगवरून आला तरी न चुकता जिममध्ये जातोच. त्याला गाणी लिहायला आणि चित्र काढायला देखील आवडतं. त्याचे आवडते अभिनेते सचिन पिळगावकर आणि ऋतिक रोशन हे आहेत. कौटुंबिक पार्श्वभूमी अभिनयाची नसतानाही त्याने आपलं हे सगळं काही जिद्दीवरच हे यश मिळवलं. त्याचे क असे मानणे आहे की अपयशाला न घाबरता प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहिल्यास यश नक्कीच मिळतं. तर त्याची पहिली मोठी संधी म्हणजेच तुझं माझं सपान या मालिकेमध्ये वीरेंद्र नावाची भूमिका त्याने साकारली होती आणि यामध्येही त्याला अजून मजा आली होती. आणि सन मराठी वाहिनीवरील जुळली गाठ ग या मालिकेत धैर्य ही भूमिका संकेतच्या करिअरमधील एक महत्त्वाचा टप्पा ठरली. या मालिकेत त्याने एका समजूतदार आणि प्रेमळ तरुणीची तरुणाची भूमिका स्वीकारली आहे. त्याची शरीरयष्टी, डॅशिंग लुक आणि संवाद फेकण्याची पद्धत यामुळे तो महाराष्ट्रातील तरुणींच्या गळ्यातील ताईत बनला आहे. या भूमिकेमुळे त्याला आज घराघरात ओळख मिळत आहे. आता अभिनयाव्यतिरिक्त अष्टपैलू असे त्याचे व्यक्तिमत्व आहे. तर संकेत हा केवळ एक अभिनेता नसून तर तो एक अष्टपैलू कलाकार आहे. गीतकार, त्याला शब्दांची चांगली जाण आहे. तो स्वतः कविता, गाणी आणि त्याचप्रमाणे मनातील भावना कागदावर उतरवतो, त्या ज्यातून त्याची संवेदनशीलता दिसून येते. चित्रकार, अभिनयाच्या व्यापातून मिळालेल्या फावल्या वेळात तो स्केचिंग करत असतो आणि चित्रकला त्याला तणावमुक्त होण्याचे एक साधन आहे असं त्याचं म्हणणं आहे. भविष्यातील वाटचाल. तुझं माझं सपान या पहिल्या मालिकेतून त्याने आपली क्षमता सिद्ध केली. त्यानंतर बऱ्याच वेब सिरीजच्या माध्यमातून त्याने विविध प्लॅटफॉर्मवर स्वतःला आजमावले. आता धैर्य म्हणून मिळालेली लोकप्रियता त्याला भविष्यासाठी मराठी चित्रपटसृष्टीतील एक मोठा स्टार बनवण्याच्या दिशेने घेऊन जात आहे. तर.
तुम्हाला बायोग्राफी कशी वाटली ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आता चॅनलला सबस्क्राईब करा.